Nandgaon Khandeshwar तालुक्यातील धानोरा गुरव गावात ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गावातील नागरिकांसाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये कोविशिल्डचे 60 डोस उपलब्ध करण्यात आले. सदर डोस गावातील 45 वर्षावरील नागरिकांना तसेच फ्रंटलाईन वर्कर यांना देण्यात आले आहे. आतापर्यंत गावामध्ये जवळपास 120 जणांचे लसीकरण पूर्ण झाले. संपूर्ण गावाचे लसीकरण करण्याचा व गाव कोरोनामुक्त करण्याचा मानस ग्रामपंचायतद्वारे करण्यात आला आहे. कोरोनासारख्या विषाणूला गावातून हद्दपार करण्याच्या हेतूने गावामध्ये लसीकरणास सुरुवात करण्यात आली आहे. त्याकरिता प्रशासनाने दुसऱ्या टप्प्यामध्ये 60 डोस उपलब्ध करून दिले. त्याकरिता गावाच्या सरपंचा अश्विनी शेंदेरे, उपसरपंच प्रमोद कोहडे व ग्रामसेवक ओमप्रकाश खंडारे आणि ग्रामपंचायत सदस्य कपिल साबळे यांच्या प्रयत्नातून लस उपलब्ध करण्यात आली. लसीकरणाचे डोस देण्याकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र मंगरूळ चवाडा येथील डॉक्टर दिगाडे तसेच धानोरा गुरव उपकेंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर देऊळकर यांच्यासह तलाठी कराडे, प्रतीक्षा चौधरकर, हेमा पांडे, राहुल डांगे, आशा वर्कर सुलोचना साखरे साबळे, गोविंद कथलकर सह इतर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये लसीकरण करण्यात आले. तसेच काही दिवसात गावातील नागरिकांसाठी आणखी डोस उपलब्ध करण्यात येत असून संपूर्ण गाव लसीकरण होईपर्यंत लसीकरण करण्यात येईल असे सांगण्यात आले. नितीन जाधव, Vidarbha news, धानोरा गुरव.